आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
शहरातील गुन्हेगारी नियंत्रणात ठेवण्यासाठी सुरू असलेल्या कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान चतुःश्रृंगी पोलिसांनी मोठी कारवाई करत तडीपार गुन्हेगार राम कांबळे याला पिस्टलसह अटक केली. तो पुण्यातील औंध परिसरात गंभीर गुन्हा करण्याच्या तयारीत असताना पोलिसांनी सापळा रचून त्याला जेरबंद केलं. या कारवाईमुळे परिसरातील नागरिकांमध्ये पोलिसांच्या कार्यक्षमतेबाबत समाधान व्यक्त होत आहे. दिनांक बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या सुमारास चतुःश्रृंगी पोलीस स्टेशन हद्दीत पोलीस तपास पथक कोम्बिंग ऑपरेशन करत असताना त्यांना बातमीदारामार्फत माहिती मिळाली की राम हनुमंत कांबळे वय एकतीस वर्षे राहणार विधाते वस्ती दत्तनगर औंध हा डीमार्ट समोर औंध येथे आला असून त्याच्याकडे देशी बनावटीचे पिस्टल आहे. अधिक चिंतेची बाब म्हणजे तो कोणता तरी गंभीर गुन्हा करण्याच्या तयारीत असल्याची माहिती होती. ही माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक उल्हास कदम यांना मिळताच त्यांनी त्वरित कारवाईचे आदेश दिले. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिकेत पोटे व नरेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने रात्री अकरा वाजून चाळीस मिनिटांनी डीमार्ट समोर सापळा रचला आणि राम कांबळेला अटक केली. अटक केल्यानंतर त्याची झडती घेतली असता त्याच्याकडून अंदाजे एकवीस हजार रुपये किमतीचे देशी बनावटीचे एक पिस्टल व एक जिवंत काडतूस हस्तगत करण्यात आले. या प्रकरणी चतुःश्रृंगी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे चौऱ्याहत्तर दोन हजार पंचवीस नुसार भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीस, महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम एकशे बेचाळीस सदोतीस एक एकशे पस्तीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिकेत पोटे करत आहेत. सदरची कामगिरी ही पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सहायुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग मनोज पाटील, पोलीस उप आयुक्त परिमंडळ चार सोमय मुंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त खडकी विभाग विठ्ठल दबडे यांच्या मार्गदर्शनाखाली चतुःश्रृंगी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक उल्हास कदम, पोलीस निरीक्षक गुन्हे अश्विनी ननवरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिकेत पोटे, सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र पाटील, पोलीस उपनिरीक्षक उमेश कोळी, पोलीस हवालदार इरफान मोमीन, बाबासाहेब दांगडे, श्रीकांत वाधवले, बाबूलाल तांदळे, पोलीस अंमलदार वाघेश कांबळे, गणेश पालांडे यांनी केली आहे.